शासनाने वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विधिमंडळात लागू केलेल्या दहा टक्के मराठा आरक्षणामध्ये शिक्षण व शासकीय नोकरीमध्ये हे आरक्षण लागू केले आहे परंतु आता नीटची प्रवेश परीक्षा अर्थात वैद्यकीय महाविद्यालयांची प्रवेश प्रक्रिया चालू आहे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख नऊ मार्च आहे त्यामध्ये महाराष्ट्र राज्यात दहा टक्के आरक्षणाचा मराठा विद्यार्थी विद्यार्थिनींना लाभ मिळत नाही ही अतिशय निषेधाची बाब आहे तसेच पाच मार्च ते एकतीस मार्चपर्यंत पोलीस भरतीची प्रक्रिया राज्य शासनाने चालू केली आहे या प्रक्रियेमध्ये दहा टक्के मराठा आरक्षण लागू केले असून एससीबीसीचे प्रमाणपत्र काढण्याचा कालावधी बारा दिवसांचा आहे तसेच नॉन क्रिमिलेअरचे प्रमाणपत्र काढण्याचा कालावधी हा पण किचकट व वेळखाऊ आहे त्यामुळे पोलीस भरती होणाऱ्या तरुण तरुणींना शासनाने भरती प्रक्रियेमध्ये वेळ वाढवून द्यावा व या गंभीर विषयास लक्ष देण्याची मागणी सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्हा यांच्या वतीने करण्यात आली असून याबाबत माऊली पवार यांनी अधिक माहिती दिली आज आम्ही सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलो होतो दहा टक्के मराठा आरक्षण जे राज्य शासनाने जाहीर केले आहे जे आम्हाला मान्यच नाही आहे पण जाहीर केलं आहे त्याची प्रोसेस चालू झाली आहे पोलीस भरतीची प्रोसेस काल पाच मार्च एकतीस पर्यंत प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे फॉर्म भरायला सांगितलेलं आहे आत्ता नीटची एक्झाम जे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश प्रक्रियेची ती पण चालू झाली आहे नीटची एक्झामची दहा टक्के आरक्षण नीटच्या परीक्षेला ठेवलेलं नाही आणि पोलीस भरतीमध्ये दहा टक्के आरक्षण ठेवलं असून त्याचे प्रमाणपत्र वितरित करा म्हणून कुठल्याही तहसीलला अजून आदेश आलेले नाहीत त्यानंतर त्याला क्रिमिनल एअर क्रिमिनल एअर मध्ये पण राज्य शासनानं ते वेळ खाऊ धरण हो आहे एकतीस मार्चची मुदत त्याला नाही सापडणार विद्यार्थी त्या परीक्षेला बसू शकणार नाही आणि सगळ्यात मोठं दुर्दैव असं आहे की मराठ्यांना ईडब्ल्यू एस आरक्षण बंद केले का बंद केले तर इकडचं दहा टक्के दिले म्हणून आणि या दहा टक्के मध्ये देऊन वैद्यकीय मध्ये प्रवेश मिळत नसेल तर हे दिलेलं आरक्षण काय कामायचं त्यानंतर दहा टक्के आरक्षणामध्ये पोलीस भरतीमध्ये पण अजून प्रमाणपत्र वाटप नाहीये अजून नॉन क्रिमिनल आम्हाला सर्टिफिकेट मिळत नाहीये आणि हिने एकतीस मार्च शेवटची तारीख दिलेली आहे तर हे पोलीस भरती प्रक्रियेमध्ये असलेल्या तरुण तरुणी मराठा समाजाच्या खूप मोठ्या अन्याय हे शासन करत असून त्यासाठी जे निवेदन दिले आहे याच्यावर एकच मार्ग आहे नीटची आणि पोलीस भरती प्रवेश प्रक्रियेची याची मुदतवाढ केल्याशिवाय शासनला गत्यंतर नाही अन्यथा सकल मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून शासनाच्या विरोधात नक्की आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही या मुद्द्यावर तुम्ही स्थानिक आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्याशी चर्चा झाली असं कळत नेमकं परवा एका वृत्तपत्राच्या वर्धामन दिने आमदार दादा कल्याण शेट्टी भेटले होते त्यांच्या कानावर हा विषय घातला त्यांनी कलेक्टर साहेबांना हा विषय सांगितला त्यांचं गांभीर्य लक्षात आलं त्यांना पोलीस भरती प्रक्रियेमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना त्यांना फोनवरून बोलायला सांगितलं नीटच्या भरती प्रक्रियेमध्ये असलेल्या मुलींशी त्यांना फोनवरून बोलायला सांगितलं की शासन जे देत त्याच्यामध्ये मराठा समाजावर कशाप्रकारे अन्याय होते त्यांना ही बाब लक्षात आली त्यांनी तातडीनं डीसीएम साहेब मान्य फडणवीस साहेबांना मा त्यांनी फोनही केला पण अजून त्यांचा काय पॉझिटिव्ह रिप्लाय आलेला नाही त्यामुळे आज आम्ही कलेक्टर साहेबांच्या ही गोष्ट कानावर घातली त्यांना हे निरक्ष निवेदन दिलेलं आहे लवकरात लवकर या विषयावर तोडगा निघावा व मराठा समाजाला दिलेलं जे आरक्षण आहे दहा टक्के त्याचा लाभ मिळण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न व्हावेत अन्यथा शासनाला त्याचे परिणाम भोगावे लागतील